असताना त्यांचा जीव गेला. कुठेतरी संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल किंवा भारतीय कम्युनिस्ट पक्षाशी जुडलेली जी काही जनचळवळ असेल, त्यात अण्णाभाऊ साठे असतील, शाहीर अमर शेख असतील, शाहीर गवाणकर असतील, यांनी मुख्य भूमिका तिथे पार पाडली. आपल्याला माहिती असेल की त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जेव्हा सभा व्हायच्या तेव्हा डांगे असायचे, प्रबोधनकार ठाकरे असायचे, अनेक तिथे मोठी मोठी मंडळी एस एम जोशी तिथे असायची. पण त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, त्या लिखाणात सुद्धा आलेलं आहे की जोपर्यंत शाहीर अण्णाभाऊ साठे आणि अमर शेख स्टेजवर त्यांची डफली वाजवून जोपर्यंत दोन चार गाणे म्हणत नव्हते तोपर्यंत त्या सभांना लाखोंची गर्दी जमत नव्हती. आणि तो काळ असा होता की आज आपल्याकडे स्पीकर आहे, माईक आहे, सिस्टीम आहे, सगळं मोठं मोठं लाऊडस्पीकर आहे. त्या काळात लाऊडस्पीकर नव्हते. आज लाऊडस्पीकर, विदाऊट लाऊडस्पीकर साधं बोलायला जरी म्हटलं तरी माझा आवाज त्या पोस्ट ऑफिसच्या भिंतीपर्यंत देखील जात नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये ते लाखोंची सभा सभेमध्ये ते गाणं गायचे आणि फक्त एक दोन गाणे नाही तर एक एक तास शायरी त्यांची मैफिली चालायच्या आणि त्याच्या जोरावरती डांगे असतील, एस एम जोशी असतील, सगळे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे किंवा जास्त समाजवादी चळ चळवळीतील जे सगळे कार्यकर्ते, जे नेते असतील, त्यांचं भाषणाला गर्दी त्यांच्या सगळ्या याच्याने व्हायची. आणि त्याच्यातून जो एक वेग निर्माण झाला त्याच्यातून महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र चळवळ उदयास आली आणि तिथून आपण ही महाराष्ट्र चळ महाराष्ट्र आपला स्थापन झाला. पण दुर्दैवाने आज कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना एका जातीपर्यंत मर्यादित ठेवण्याचं काम केलं जातंय. त्यांनी आयुष्यभर कष्टकऱ्यांच्या आणि दलितांच्या चळवळीत काम केलं.